सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वत्र प्रचाराचे वारे घुमू लागले असून डोर टू डोर प्रचार तसंच प्रचार फेऱ्या आणि रॅलीद्वारे मतदारांना आकर्षण करण्याचं काम सध्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. प्रभाग क्रमांक सात येथील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पद्माकर काळे, उत्तरा बचुटे, किरण पवार यांच्यासह इतर उमेदवारांनी डोर टू डोर प्रचार सुरू केला आहे.
अ, मी पद्माकर केशव काळे, अ, माझी उपमहापौर म्हणून काम केलं आणि यातून तीन वेळा मी या प्रभागात काम केलं आहे, कारण बऱ्याचशा लोकांचे माझ्या म्हणजे इथं संपर्क आहेत चांगले आणि कामाच्या ह्याच्यातच आम्ही या पुढील काय अडीअडचण असेल तर मी अ, सोडवण्याचा प्रयत्न करेन.
काका तुम्ही पण या.
जास्तीत जास्त काम कसं क- करण्याचा हे आम्ही विचार करू.
चालू आहे.
आता होम टू होम प्रचार केला तर प्रत्येकाचा प्रतिसाद चांगला आहे आणि निवडून येण्याची म्हणजे शंभर टक्के खात्री आहे.
मी आनंद दिगंबर कोलारकर, प्रभाग क्रमांक सात अ मधून उभा आहे. आम्ही आता चार जण मिळून एकत्रित फिरतोय. आमचा लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला मिळतोय आणि आम्ही आता एकत्रित फिरल्यामुळं सगळ्यांचा जो प्रतिसाद हे झाला आहे. नानांचा अनुभव आहे. नानांची मागची केलेली कामं, पाणीदार नाना म्हणून नानांनी घराघरात प्यायच्या पाण्याव्यतिरिक्त गंगाविहिरीचं घाण काढून घराघरी वापराचं पाण्याची सोय केलेली आहे. त्यामुळं इतका चांगला प्रतिसाद मिळतोय आम्हाला. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. उत्स्फूर्तपणे लोक बोलवून घ्यायला लागलेत. लोक आमचं स्वा- स्वागत करतायत, सत्कार करतायत आणि यापुढे निवडून आल्यानंतर आम्ही हेच उद्दिष्ट पुढे ठेवून जनतेसमोर जाणार आहे की फक्त विकास कामावर आम्ही भर देतोय. आमच्या लोकांच्या प्रमुख मागण्या काय असणार आहेत? लाईट, रस्ता, ड्रेनेज हेच प्रमुख मागण्या आहेत लोकांच्या. ते आम्ही सगळ्या नागरिकांना पुरवू आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल किंवा उद्यान असेल, हे आम्ही एकदम चांगल्या पद्धतीने करून देण्याची हे सोय करू.
नमस्कार, मी श्रद्धा किरण पवार, प्रभाग क्रमांक सात ब मधून उभी आहे. आतापर्यंत आम्हाला नागरिकांनी उत्स्फूर्त चांगला प्रसि प्रतिसाद दिला आहे. आम्ही होम टू होम केलं आहे आणि प्रत्येकांचे, सगळ्या नागरिकांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. त्यामुळे आम्हाला म्हणजे इथून पुढे अजून आम्हाला होम टू होम करायला ताकद येते, बळ येत आहे या नागरिकांच्या अशा प्रस- प्रतिसादामुळे.
नमस्कार, मी प्राध्यापक उत्तरा बर्डे बचुटे. आमचं पॅनल आहे चौघा जणांचं प्रभाग सातमधून, अ, नानासाहेब काळे, अ, आनंददादा कोलारकर, श्रद्धा किरण पवार आणि मी. अ, तर आमचं आम्ही सध्या हिंडतोय होम टू होम, एकही घर आम्ही सोडत नाही आहे आणि आम्हाला प्रचंड पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळत आहे. नानासाहेबांचा अनुभव आमच्या गाठीशी आहे, ते एक्स डेप्युटी मेयर होते. अ, आनंददादा कोलारकर हे यूथला रिप्रेझेंट करतात. मी एक प्राध्यापिका आहे, मी विद्यार्थी आणि महिलांना रिप्रेझेंट करते. किरणदादा पवार ह्यांच्या मिसेस आहेत, तर ह्यांच्याकडे अ, आधीचा नगरसेवक पदाचा अनुभव आहे. तर ही they are best in operations, त्यांचा एक्सपिरियन्स आहे, ह्यांचं जे रिप्रेझेंटेशन आहे आणि माझंही रिप्रेझेंटेशन आहे, असं आमचं चौघांचं मिळून एक मजबूत पॅनल तयार झालं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.